नमस्कार, मी नेहा कुलकर्णी. ऐकूया काही ठळक घडामोडी. अदानी उद्योग समूहाच्या कथित लाचखोरी प्रकरणावरून विरोधकांनी गदारोळ केल्यानंतर संसदेच्या दोन्ही सभागृहांचं कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. भारतीय संविधानाला यंदा पंचाहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे संसद सदस्यांनी लोकांसमोर उच्च आदर्श प्रस्थापित करावेत, अशी अपेक्षा राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड यांनी व्यक्त केली. संविधान दिनानिमित्त उद्या दोन्ही सभागृहांची बैठक होणार नाही. सहकारी संस्थांना बहुउद्देशीय आणि बळकट बनवण्याचा आपला प्रयत्न करणार असून त्यासाठी दोन लाख गावांमध्ये सहकारी संस्था स्थापन करण्याचा विचार असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. प्रधानमंत्र्यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत जागतिक सहकार परिषदेचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी आमदार आदित्य ठाकरे यांची निवड करण्यात आली. तसंच विधानसभेच्या गटनेतेपदी आमदार भास्कर जाधव यांची तर प्रतोदपदी आमदार सुनील प्रभू यांची निवड झाल्याची माहिती विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली. बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतानं ऑस्ट्रेलियावर दोनशे पंच्याण्णव धावांनी विजय मिळवला आहे. पाचशे चौतीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना सर्व गड्यांच्या मोबदल्यात ऑस्ट्रेलियाच्या दोनशे अडतीस धावा झाल्या. भारताकडून जसप्रीत बुमरा, मोहम्मद सिराज यांनी प्रत्येकी तीन गडी बाद केले. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकानं आज पुन्हा ऐंशी हजाराचा टप्पा ओलांडला. MUMBAI शेअर बाजाराच्या निर्देशांकात नऊशे त्र्याण्णव अंकांची वाढ झाली आणि तो ऐंशी हजार एकशे दहा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही तीनशे पंधरा अंकांची वाढ नोंदवत चोवीस हजार दोनशे बावीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.